प्रजासत्ताक दिन त्यासोबतच सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ जोंधळे यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या व्हॉलीबॉल स्पर्धेत यशवंत वाढवणा यांनी प्रथम क्रमांक, द्वितीय तामसा तर तिसरा क्रमांक गोदावरी क्लब नांदेड यांनी पटकावला आहे. सकाळी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर, त्यासोबतच उद्धव पाटील शिंदे, सुहास पाटील खराणे, आयोजक तथा ज्यांचा वाढदिवस आहे ते संजय भाऊ जोंधळे, पप्पू गायकवाड, श्याम वानखडे, शशिकांत गाडे पाटील, संदीप जिल्हेवाड यांच्या हस्ते व्हॉलीबॉल स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांनी संजय भाऊ जोंधळे यांच्या दरवर्षीच्या घेण्यात येणाऱ्या व्हॉलीबॉल स्पर्धा तसंच वाढदिवसाच्या निमित्तानं पुष्पगुच्छ, हाल आणि शॉल देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तर आयोजक म्हणून संजय भाऊ जोंधळे आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं आलेले मान्यवर आमदार तिडके पाटील, उद्धव पाटील शिंदे, सुहास खराणे, पप्पू गायकवाड, श्याम वानखेडे यांचा यावेळी त्यांनी सन्मान केला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता आयोजक संजय भाऊ जोंधळे, राम पवार, शिवाजी क्षीरसागर, काशिम खानसर, निलेश डोंगरे, गजानन नीलपत्रेवार, विनोद जमदाडे, राहुल वाघमारे, आशिष पवार समवेत संजय भाऊ जोंधळे आणि मित्र कार्यक्रमासाठी पुढाकार घेतलेला होता. दरवर्षी होणाऱ्या या वर्षीच्या व्हॉलीबॉल स्पर्धेत मात्र नांदेड जिल्हा त्यासोबतच हिंगोली, परभणी, लातूर या ठिकाणाहून सुद्धा व्हॉलीबॉल संघ सहभागी झाले होते. याविषयी क्रीडाप्रेमी म्हणून बोलताना म्हणाले महाराज की,
आता सध्या टुर्नामेंट चालू आहे, फारच बेस्ट होणार आहे आणि याच्यामध्ये चांगले राज्यस्तरीय आणि डिस्ट्रिक्ट आणि नॅशनल खेळलेले प्लेयर इथे येणार आहे. आणि हे सर्व जे केलेलं आहे, परिश्रम घेतलेला आहे, ते भावी नगरसेवक संजूभाई जोंधळे यांनी आपल्या जन्मदिवसानिमित्त घेतलेले आहे. आणि त्यांनी ते मागच्या वर्षी पण सुद्धा घेतलेले होते. आणि ग्राउंड बनवणं आणि प्लेयर्सना, टीमेना, सर्व टीम्सना गोळा करणं फार कष्टाचं काम आहे. आणि ते किती टुर्नामेंट हा बंद झाले, पण संजूभाई जोंधळे यांनी जे आहे फार परिश्रम घेऊन आणि फार कष्टाने जे आहे हे टीमांना गोळा करून हे टुर्नामेंट घ्यायलेत. फारच चांगली गोष्ट आहे खेळासाठी म्हणा आणि प्रत्येक युवा जेवढेही खेळाडू आहेत युवा, त्यांच्यासाठी फार प्रेरणादायी आहे हे टुर्नामेंट. आणि संजूभाऊ जोंधळेचे आम्ही फारच धन्यवादी आहोत की ज्यांनी एवढा चांगला टुर्नामेंट आयोजित केलेला आहे.